नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 32 साईजची बाही जी आहे ती कटिंग करायला शिकवणार आहे. तर या व्हिडिओमध्ये बाहीचा मुंडा कसा काढायचा, तर याची मला कमेंट आलेली बाहीचा मुंडा कसा काढायचा. तर पहा, प्रत्येकाकडंच फ्रेंच कर्व असेल असं नाही, त्यामुळे मी हाताने अगदी परफेक्ट असे आकार कसे द्यायचे हे सांगते. तर 32 साईजमध्ये आपला मुंडा घेर किती असणार आहे, 6.5 इंच. याच्या आधी मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये पहा 32 साईज कटोरी ब्लाऊजचं कटिंग जे आहे ते केलेलं आहे आणि त्यामध्ये आपण मुंडा घेरसुद्धा मोजून पाहिलेला आहे. आणि जरी तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसला तरी सर्वसाधारणपणे आपला मुंडा घेर जो आहे तो 32मध्ये 13 ते 13.5 इंचापर्यंत मुंडा घेर आपला येतो. तर त्या अंदाजानुसार इथं मी मुंडा घेर घेतलेला आहे 6.5 इंच. तर पहा, आपल्याला इथं बाहीचा मुंडा कसा काढायचा, म्हणजे बाहीच्या मुंड्याला आकार कसे द्यायचे आणि घडी कशी परफेक्ट किती येते हे पाहायचं आहे. तर 6.5 मुंडा घेर आहे हे लक्षात ठेवायचं. आधी इथं बाहीची उंची मी 7 इंच घेतलेली आहे, त्यामध्ये 1 इंच प्लस करून असं उंचीचं मार्किंग पूर्णपणे मी करून घेतलेलं आहे. उंचीचं मार्किंग झाल्यानंतर आपल्याला घ्यायची आहे कॅप हाईट. तर कॅप हाईट तुम्ही इथं 3.5 इंच घ्यायची. तर तुम्ही म्हणाल या इथे 32 साईज आहे, छोटी साईज आहे आणि कॅप हाईट 3.5 इंच कशी घेतली, तर इथे लांब बाही आहे म्हणून आपण ही ते कॅप हाईट 3.5 इंच घेतलेली आहे. पहा, लहान साईजवरती काही नसतं, बाहीची लांबी किती आहे यावरती डिपेंड असतं बाहीची कॅप हाईट. इथे मी 3.5 इंच घेतलेली आहे. पहा, इथे एक लाईन ओढून घेतली, कॅप हाईट झाली आपली 3.5 इंच. तुम्हाला इथं समजण्यासाठी मी 3.5 इंच लिहून देते पहा इथून, आणि इथे आहे 7 इंच आपली बाही प्लस 1 8 इंच. ठीक आहे. आता 6.5 इंच आपला जो मुंडा घेर आहे तो कुठे कसा घ्यायचा आहे, तर इथून या लाईनवरती टेप असा 6.5 इंच कुठे येतो हे पाहायचं. पहा, तुमचा मोठ्या साईजमध्ये 7 इंच असेल, अशा पद्धतीने 8 इंच असेल, तर या लाईनवरती अशा पद्धतीने टेप ठेवून कुठे 8 इंच येतं हे पाहायचं आणि तिथे मार्किंग करून घ्यायचं. आपल्याला हवा आहे 6.5, तर या पद्धतीने मी टेप ठेवला आणि पहा 6.5 इंच मुंडा घेर आपला बरोबर आलेला आहे. एक तिरकी लाईन ओढून घ्यायची. ओढून घेतल्यानंतर या लाईनचे मी 4 भाग करणार आहे समसमान. हे 2 भाग आपले तयार झाले. हा एक भाग आहे, त्याचा मी अजून एक असं 2 भाग करून घेतले आणि या एका भागाचे परत मी असे 2 भाग तयार करून घेणार आहे. पहा, या पद्धतीने समसमान आपले 4 भाग तयार होतात. आकार देण्यासाठी 1 इंच घ्यायचं इथं.
हा पॉईंट अर्धा इंच वरती, दुसरा पॉईंट अर्धा इंच वरती आणि हा तिसरा पॉईंट अर्धा इंच खाली, अशा पद्धतीने तुम्ही घ्यायचा आहे. घेतल्यानंतर पहा अगदी परफेक्ट असे आकार येतात या इथे. तुम्ही हाताने जरी आकार दिले तरी फ्रेंच कर्वची काही गरज नाही आहे. तर पहा मी एकदम परफेक्टच असे आकार शिकवते आणि अगदी सावकाश असे. पहा 1 इंचावरून या पहिल्या पॉईंटवर आणून मी या सेंटरला आली अशी या पद्धतीने सेंटरला यायचं आणि सेंटरवरून हा आपण खालच्या साईडला जो पॉईंट वाढवलेला आहे अर्धा इंच, या पॉईंटवर असा आकार पहा या पद्धतीने जिथे आपण मुंडा घेराचं मार्किंग केलं तिथे नेऊन मिळवायचा. तर आपोआप हा पानाचा आकार जो आहे तो तयार होतो. तर इथे तुम्हाला फ्रेंच कर्व वापरायची गरज आहे का? नाही. इथे एक पाव इंचावरती पॉईंट, इथे एक पाव इंचावरती पॉईंट पहा दिलेले आहेत. आणि इथून पहा या पद्धतीने इथेपर्यंत आल्यानंतर पहा इथे जायचं नाही, इथे या लाईनवरच असं हा आकार मिळवायचा आहे. तर किती परफेक्ट असा पानाचा जो आकार आहे आपला तो तयार झालेला आहे, कुठेही बिघडलेला नाही आणि एकदम परफेक्ट असा हा आकार आपला तयार होतो. इथे पहा टोटल 0.75 इंच गॅप पाहिजे आपला, तर तो बरोबर 0.75 इंच गॅप इथे आपला आलेला आहे. या पद्धतीनेच तुम्ही आकार द्यायचे आहेत, एकदम परफेक्ट बाही बसते. याच्या पुढे आपल्याला मार्जिन घ्यायचं आहे. ब्लाऊजमध्ये 1.5 इंच मार्जिन आहे तर इथं 1.5 इंच घ्यायचं. ब्लाऊजमध्ये 2 इंच मार्जिन आहे तर इथून पुढे 2 इंच या पद्धतीने घ्यायचं. समजलं? इथे 1.5 इंच मार्जिन असेल ब्लाऊजमध्ये तर 1.5 इंच आणि 2 इंच ब्लाऊजमध्ये असेल तर 2 इंच, 1.5 असेल तर 1.5, 2 असेल तर 2, या पद्धतीने इथे हे मार्जिन घ्यायचं आहे. हे समजलं असेल. आता आपला इथं दंडघेर येणार आहे, तर 4.5 इंच इथं आपला दंडघेर आहे, तर ते मी इथं घेतला दंडघेर आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन, 1.5 इंच मार्जिन जे आहे ते पुरेसं होतं पहा, परंतु जे नवीन शिकणारे असतात त्यांना 2 इंच लागतं, जास्त कपडा लागतो, त्यांनी 2 इंच घेतलं तरी चालेल. इथे या पद्धतीने हे पॉईंट जोडून घेतले, परंतु आता इथे काय दिसतंय पहा, हा आकार जो आहे तो असा होऊन इकडे असं टोक निघाल्यासारखं दिसत आहे. तर ते तसं दिसू नये किंवा बाहीमध्ये घोळ येऊ नये. आणि अजून एक म्हणजे आपण मुंड्यामध्ये डाऊन करतो, त्यामुळे इथे बाहीमध्ये सुद्धा आपल्याला डाऊन करायचं आहे. तर ते किती डाऊन करायचं, तुम्ही ब्लाऊजमध्ये किती डाऊन केलंय तेवढंच इथं सुद्धा डाऊन करायचंय. मी अर्धा इंच केलेलं आहे तर इथे मी अर्धा इंचच घेणार आहे. तर नेहमी मी अर्धा इंचच घेत असते सर्व साईजमध्ये. तर ते या पद्धतीने पहा असं डाऊन करायचं, म्हणजे इथे टोक आल्यासारखं दिसत नाही. अगदी परफेक्ट अशी बाही पहा या पद्धतीने दिसेल तुमची.
पहा इथे या पद्धतीने आकार किती परफेक्ट दिसतोय पहा. या पद्धतीने तुम्हाला बाही कटिंग जी आहे ती करायची असते. इथे बाहीची घडी किती भरते हे आता पाहूया आपण. तर पहा इथून 7.25 इंच आपली बाही घडी भरत आहे परफेक्ट 7.2. तर जेव्हा आपण छाती घेरानुसार म्हणजे आपण छातीचा चौथा भाग करून बाहीचं कटिंग करतो त्यावेळेस 8 इंच आपली बाही घडी येते. तर ती कुठं आली असती पहा इथं या पद्धतीने जवळपास 0.75 इंच आपली ही बाही जी आहे ती जास्त भरली असती. पहा बरोबर इथे 8. तर ही बाही काय झाली असती, मोठी झाली असती. आणि तुम्ही तशीच जोडल्यानंतर इथे तुम्ही परत एक्स्ट्रा झालेली बाही कटिंग केल्यानंतर हे पॉईंट जे आहेत ते तुमचे फिटिंगचे एका जागी येत नाहीत. इथून समजा ही बाही तुमची जास्त आहे समजा आणि इथून तुम्ही ही बाही 0.75 इंच जी आहे ती एक्स्ट्रा कट करून काढली तर फिटिंगच्या पॉईंटपर्यंत इथला आकार हा येणार. मग इथे पहा हे वर खाली आहे, हा आतला आकार आहे आणि हा पाठीमागचा आकार आहे, तर हे वर खाली पॉईंट दिसणारच आहेत कारण हे आपण कटिंगच त्या पद्धतीने केलेलं आहे. त्यामुळे कधीही तुम्ही बाही कटिंग करताना ब्लाऊजचा मुंडा जो आहे तो घेर जो आहे तो तुम्ही चेक करा आणि मग कटिंग करा, म्हणजे तुमची बाही जास्तही भरणार नाही आणि कमीही भरणार नाही. आणि हा फिटिंगचा जो पॉईंट आहे बरोबर ब्लाऊजच्या फिटिंगच्या पॉईंटशी मॅच होईल हे दोन्ही पॉईंट, त्यामुळे तुमचं फिटिंगसुद्धा बिघडणार नाही, जोडसुद्धा वर खाली होणार नाहीत. हे कारण असतं पहा तुमचे जोड वर खाली होण्याचं. तर इथे मी अगदी डिटेलमध्ये तुम्हाला 32 साईजची बाही जी आहे ती कटिंग करून दाखवलेली आहे. बाहीचा मुंडा कसा काढायचा तर पहा इथून मुंडा हा असा टाकायचा, जो ब्लाऊजचा मुंडा असतो तोच इथे बाहीचा मुंडा टाकायचा आहे आणि तोच मुंडा येणार आहे. आणि टोटल बाहीची घडी म्हणत असाल तर पहा इथून अशी बाहीची घडी मोजायची, जेवढा मुंडा कमी तेवढी बाही घडी कमी भरेल, जेवढा मुंडा जास्त तेवढी बाही घडी जास्त भरेल, हे लक्षात ठेवायचं आहे आणि मगच बाही कटिंग करायचं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.